एकोणीस ऑगस्ट रोजी सदर बाजार पोलीस ठाणे येथे येणाऱ्या गणेश उत्सवासाठी बैठक घेतली असून यावेळी मोठ्या संख्येने गणपती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना नियमावलीप्रमाणे आपण हा उत्सव साजरा करावा. यावेळी सुप्रीम कोर्टाने डीजे बंदी केली असून आपण यावर्षी डीजे मुक्त आनंदोत्सव साजरा करावा. रहदारीला कुठे अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. मंडळांनी परवानगी घेऊनच मंडळांची स्थापना करावी. तसेच कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना पोलिसांच्या वतीने मंडळांना यावेळी करण्यात आल्या. या बैठकीला अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार हे देखील उपस्थित होते. तसेच सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी सर्व मंडळांना यावेळी मार्गदर्शन केले. तसेच या बैठकीची माहिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आगामी गणेशोत्सव अनुषंगाने आपण पूर्ण उपविभा उपविभागातील गणेशोत्सवाचे पदाधिकारी आणि सर्व प प्रभारी अधिकारी, त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी व जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण बैठक घेतलेली आहे. आणि सर्व आपले जे मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्या आवाजासंदर्भाने ज्या मर्यादा घालून दिल्या त्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि रूटच्या संदर्भाने किंवा इतर काही ज्या मिरवणुकीच्या संदर्भाने ज्या काही चर्चा आहेत त्या सर्व पदाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने चर्चा केलेली आहे. एकदम सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि याच्यातून आगामी महोत्सव हा शांततेतून आणि उत्साहात साजरा होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
सर, डीजे विषयी आताच काल अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी बंदीविषयी माहिती सांगितली, त्याबद्दल काय सांगता?
हो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला आहे त्याला आम्ही सर्वच अधीन आहोत आणि सर्व तेच पदाधिकारी जे आहेत गणेश उत्सवाचे पदाधिकारी त्यांनाही त्याबाबत माहिती देऊन आम्ही तसं आवाहन केलेलं आहे आणि डीजे मुक्ती जालना शहर करायचा आपण प्रयत्न करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.